मोहोळ तालुक्यातील अनगर या ठिकाणी मंजूर झालेल्या अप्पर तहसील कार्यालय हे अनगर या ठिकाणीच होण्याकरता माजी आमदार राजन पाटील यांच्या समर्थकांनी काल मोहोळ या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय समर्थनार्थ आंदोलन करण्यात आलं. यावेळी आष्टी गावचे माजी सरपंच व लोकनेते साखर कारखान्याचे संचालक मदनसिंह पाटील यांनी आपल्या शैलीत विरोधकांचा समाचार घेत खरपूस टीका करण्यात आली आहे.
भाऊ तो स्वतःला इतका मोठा समजतोय, नकली हिरो, नकली केस आमच्या बालाजीचे आमच्या त्याची स्टाईल करतो. अरे त्याचा रुबाब कुठं, तो राजकुमार कुठं, तू नकली कुठं रे? त्याची स्टाईल तू मारू नको. रेडा किती बी माजला म्हणून अंबारी रेड्याच्या पाठीवर ठेवत नाहीत, हत्तीच्या पाठीवर ठेवतात. हत्तीवर शोभून दिसते. किती बी रेडा माजू द्या, अंबारी हत्तीच्या पाठीवर ठेवतात. म्हणून मला तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कुणाचीही बरोबरी करू नका. विकास करा ना, तुम्ही चार कामाना, तुम्ही नेत्यांच्या वरच्या जवळच आहे ना, विकास कामं करा, विकास आणा. म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही कुणीही भूलथापांना बळी पडू नका. हे कार्यालय होणार आहे, हे आपल्या सर्वांच्या फायद्याचं होणार आहे. आणि एवढंच नाही तर आमदार साहेबांनी आज एवढी 2400 कोटीची कामं केली आणि पुढे जी काय आपलं होणार आहे, वापळे आणि ह्या 10 गावाला पाणी येणार आहे पाटोळे सर, ते काम मार्गी लागलेलं आहे. ह्या आरबळी ह्याकडच्या मला वाटते दादा तुमच्या भागामध्ये एक स्विमिंग पूल होणार आहे सर्वांसाठी, ते फार मोठं आपलं काम होणार आहे. बरीचशी कामं आपली मार्गी लागणार आहेत. ह्या कामाला तुम्ही खीळ करू नका. आणि येत्या निवडणुकीला आपल्याला यशवंत तात्याला मत द्यायचं नाही आमदाराला, तर होणाऱ्या मंत्र्याला मत द्यायचं आहे, लक्षात ठेवा. होणारा मंत्री आहे. आज अभिमान वाटतो, गर्व वाटतो राजन मालकाचा. मला सांगा, राजन मालकाचा दहशत असती, यशवंत तात्या एवढ्या मोकळ्या मनावर काम करू शकले असते? तुम्ही कुणीही सांगावं की यशवंत तात्याकडे आल्यानंतर त्यांनी कुणाला पक्ष विचारलाय, कुणाकडून आला विचारलंय, आमदारांनी बालाजी चिठ्ठी आण म्हटले किंवा राजन मालकांनी चिठ्ठी आण असं म्हटले का? कधीच नाही. यशवंत तात्यांनी सगळं हाताने सगळ्यांना मदत केली आहे. आज जर ते संकुचित नेतृत्व असतं, दहशतवादी नेतृत्व असतं, तर एवढी कामं झालीच नसती. म्हणून ह्या कालच्या टीमचा मी जाहीर निषेध करतो. तालुक्याचा विकास रोखणाऱ्या ह्या माणसांचा मी जाहीरपणे निषेध करतो. आणि बोलायला कोणाला भेटतो, हातवारी केले, स्टाईल केली म्हणजे काय भाषण तुला येत असं नाही. आम्ही बोलू शकतो. आम्हाला शिकवण आहे आमच्या नेते मालकांची शिकवण आहे, सुसंस्कृत राहिले पाहिजे. अरे तू प्रवक्ता, राज्याचा प्रवक्ता, आणि तुझी भाषा काय? अर्वाच्य भाषा, शिवराव भाषा, आणि काय भाषा झाली काय? अहो माणसाच्या भाषेवरून, त्याच्या बोलण्यावरून त्याची विद्वत्ता, त्याची गुणवत्ता आणि त्याची लायकी समजते. तुझी नालायक माणसा, तुझी आम्हाला लायकी समजते नाही. तू फक्त अनगरकरांचा द्वेष करतो, दुसरं काहीही तू करू शकत नाही. अरे घर घर में अब एक ही नारा, एक ही नाम, यशवंत तात्या, तू अनगर के मालिक, तूने क्या कमाल कर दिया. यशवंत तात्या जैसा मोहरा तूने ये मोहोळ को सौंप दिया, जिन्होंने 2400 कोटी का काम ये मोहोळ में कर दिया, सुजलाम सुफलाम ये तालुका कर दिया. अब घर घर में, हर गांव में, ए बाराजे तेरा ही नाम गुंजेगा, बाराजे तेरा ही नाम गुंजेगा. आम्ही सर्व.